गेल्या दहा वर्षापासून केंद्रात, राज्यात भाजपची सत्ता आहे. सांगली शहरातही गेल्या दहा वर्षापासून भाजपचेच आमदार आहेत. परंतु संपूर्ण सत्ता असतानाही सांगलीच्या निष्क्रिय व कर्तृत्वशून्य आमदारांनी सांगलीच्या विकासासाठी काही केले नाही. असा निष्क्रिय आमदारांना घरी बसवून सांगली शहराच्या विकासासाठी या निवडणुकीमध्ये जयश्री मदन पाटील यांना प्रचंड मताने विजयी करा, असे आवाहन माजी नगरसेविका सौ पद्मिनी दिगंबर जाधव यांनी केलेले आहे. कुपवाड येथे आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. शेरी नाला शुद्धीकरणाचा प्रकल्प गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. शेरी नाल्याचे पाणी नदीत मिसळत असल्यामुळे नागरिकांना दूषित पाणी प्यावे लागत आहे. बारामाही वाहणारी कृष्णा नदी जवळ असूनही सांगली शहराला नियमित व उच्च दाबाने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात नाही. एम I D सीची अवस्था मोडकळीस आलेली आहे. गणपती पेठेमधील व्यापार संपलेला आहे. मार्केट यार्ड, कृषी उत्पन्न बाजार समितीची अवस्थाही अतिशय वाईट आहे. शहरातील उद्यानामध्ये, क्रीडांगणामध्ये योग्य त्या सोयी सुविधा उपलब्ध नाहीत. शहरात कोणतेही नवीन उद्योग व्यवसाय आलेले नाहीत. त्यामुळे शहरामध्ये बेरोजगारीचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. तीन वर्षांपासून माधवनगर पुलाचे काम रखडलेलेच आहे. महानगरपालिकेचा कारभार भ्रष्टाचाराने बरबटलेला आहे. सांगलीची अवस्था इतकी वाईट झालेली असताना सांगलीचे आमदार मौनी बाबा होऊन शांत बसलेले आहेत. हजारो कोटींच्या विकास कामाबाबत खोट्या गप्पा मारून नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मौनी आमदारांना घरी बसवून सांगली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जयश्री मदन पाटील यांना प्रचंड मताने निवडून द्या, असे आवाहन माजी नगरसेविका सौ पद्मिनी दिगंबर जाधव यांनी केलेले आहे. कुपवाड येथे आयोजित महिला मेळाव्यामध्ये त्या बोलत होत्या. यावेळी जयश्री मदन पाटील, अनिता निकम, चंद्रकला कोकाटे तसेच परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.